हॅलो आणि नमस्कार, मी Suvarna, Suvarna che jag या आपला मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप हार्दिक स्वागत करत आहे. आणि आज आपण बनवतोय एकदम चविष्ट स्वादिष्ट अशी मिठाई, तीसुद्धा नारळापासून, ओल्या नारळापासून बनवत आहोत आपण. आणि ही दिसायला जेवढी मस्त दिसते ना, चवीला तितकीच मस्त आहे. बघा, मी एक तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते किती मस्त झालेली आहे, हे बघा. तर जर तुम्हाला रेसिपी संपूर्ण बघायची असेल तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला बघा, मी एक वाटी नारळाचं खोबरं घेतलेलं आहे आणि त्याला व्यवस्थित कट करून घेतलं आहे आणि त्याची जी काळीवाली बाजू असते ती कट करून घेतलेली आहे. आणि याला मिक्सीच्या जारमध्ये घेतलं आहे. थोडंसं पाणी टाकून याला काय करायचं आहे, वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पेस्ट बनवायची आहे, एकदम जास्त पातळ ना तर जास्त घट्ट, अशा प्रकारे व्यवस्थित त्याला मी वाटून घेतलेलं आहे. आता मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे फुल फॅटवालं आणि त्याला व्यवस्थित काय करायचं आहे आपल्याला गरम करायचं आहे. आणि गरम करून करून थोडीशी याची क्वांटिटी कमी करायची आहे. अर्धी क्वांटिटी झालेली आहे बघा आता. आता या स्टेजला आपण यामध्ये घालूयात जे आपण नारळाचं वाटण करून ठेवलं होतं ते यामध्ये घालून घेऊयात आणि याला व्यवस्थित परत मिक्स करून घेऊयात. आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि याला सुद्धा एकदम आपल्याला व्यवस्थित तोपर्यंत शिजवायचं आहे जोपर्यंत यामधलं दूध कमी नाही होत. आपल्याला याच्यातलं दूध पूर्ण आटवायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. आता यामध्ये मी घालते थोडंसं केसरवालं दूध आणि याला सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि मित्रांनो, ही वाली जी रेसिपी आहे एकदम मस्त आहे, नक्कीच ट्राय करून बघा. आता यामध्ये मी घालते अर्धा चम्मच इलायची पावडर आणि व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेते. आणि गोडीसाठी आपण यामध्ये घालणार आहोत साखर. तर साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता, गुळाने सुद्धा मस्त लागते ही मिठाई. तर यामध्ये मी घालते 1.5 वाटी साखर. ही साखरेची वाटी एकदम छोटी आहे आणि तुम्हाला गोड कमी जास्त लागतं ते अकॉर्डिंग कमी जास्ती करू शकता. आता याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बघा, दुधाची क्वांटिटी एकदम कमी झालेली आहे आणि दूध जवळजवळ यामधलं नाहीसं होत झालेलं आहे. या स्टेजवर यामध्ये 2 चमचे आपल्याला साजूक तूप घालायचं आहे, जेणेकरून याची चव अजून मस्त येईल आणि तुपाने काय होतं की याची चव अजून वाढते. आता या सगळ्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे बघा, आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि पाणीसुद्धा एकदम पूर्णपणे गायब झालेलं आहे. या स्टेजवर यामध्ये मी घालते थोडासा पिस्ता आणि यामध्ये घालते 3 ते 4 चमचे दुधाची पावडर. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आपलं एकदम मस्त मिश्रण तयार झालेलं आहे मिठाईसाठी. हे बघा, व्यवस्थित याला मी मिक्स करून घेते. दुधाच्या पावडरने काय होतं ना, याची चव एकदम मस्त येते आणि एकदम आपण मावा घातल्यासारखं चव येते, म्हणून दुधाची पावडर यामध्ये आवर्जून घाला. आता बघा, मिश्रण व्यवस्थित रेडी झालेलं आहे. तर आता आपण याला ट्रान्सफर करूयात. तर त्यासाठी मी एक कंटेनर घेतलेला आहे आणि त्यामध्ये बटर पेपर घातलेला आहे. आता यामध्ये सगळं मिश्रण ओतून घेऊयात. हे बघा, जास्त घट्ट नाही आहे आणि जास्त पातळसुद्धा नाही आहे, असं स्टेजवरती तुम्हाला ठेवायचं आहे आणि म्हणजे ना याची एकदम मस्त मिठाई सेट होऊन जाते. आता याला व्यवस्थित चमच्याने सेट करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे. आता यावरती आपण घालूयात पिस्त्याचे काप. नाही घातले तरी चालतील, ऑप्शन आहेत, पण घातले तर मस्त दिसतं. आता याला व्यवस्थित मी घालून घेते आणि याला व्यवस्थित परत चमच्याने सेट करून घेते, जेणेकरून जेव्हा आपण याला कट करू तर याचे पिस्त्याचे काप व्यवस्थित त्याला चिपकून राहतील. हे बघा, आता व्यवस्थित सेट करून झालेली आहे जवळजवळ. आता काय करायचं ना, आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. त्याचं मी आता झाकण लावून ठेवते. याला 3 ते 4 तास रूम टेम्परेचरवर ठेवायचं आहे आणि थंड करून घ्यायचं व्यवस्थित. तर हे बघा, 3 ते 4 तास झालेले आहेत आणि व्यवस्थित आपली मिठाईचं मिश्रण थंड झालेलं आहे. तर आता आपण याला काढून घेऊयात. तर हे बघा, अशा प्रकारे मी प्लेट ठेवून याला व्यवस्थित काढून घेते आणि किती बघा एकदम सोप्या पद्धतीने निघत आहे. आणि याचा मी बटर पेपरसुद्धा काढून घेते. आता याला आपण सरळ करून घेऊयात. हे बघा, एकदम मस्त अशी आपली मिठाई झालेली आहे आणि दिसायला जेवढी सुंदर दिसते ना, खायला खरंच तितकी मस्त चविष्ट आहे. तर आपण याला आता कट करून घेऊयात. तुम्हाला हवे त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता, लहान मोठे जसे तुम्हाला पाहिजे तसे. तर मी याला मीडियम साईजमध्ये कट करते आणि जर तुमच्याकडे रेक्टँगलमध्ये एखादा डबा वगैरे असेल त्यामध्ये सेट केले तर अजून मस्त याचे पीसेस निघतील. तर हे बघा, अशा प्रकारे मी याला कट करून घेते आणि खरंच ही मिठाई चवीला खूप मस्त लागते, एकदा नक्कीच ट्राय करा. हे बघा, अशा प्रकारे सुक्या नारळाची तर आपण खूप वेळा बनवलीच आहे किंवा नेहमीच बनवत असतो, पण ओल्या नारळाची अशा प्रकारे तुम्ही एकदा मिठाई बनवून बघा नक्कीच. तर बघा, सगळे पीसेस कट करून झालेले आहेत, त्याला मी प्लेटमध्ये काढून घेते आणि बघा किती मस्त पीसेस एकदम पडलेले आहेत आणि आपली एक अशी एकदम मजेदार छानदार अशी मिठाई तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपीज आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी. हे बघा, मी तोडून दाखवते किती मस्त एकदम दाणेदार अशी मिठाई तयार झालेली आहे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहा. चला तर मग भेटूयात एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपी ट्राय करा.